नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कविता नसती उठाठेव. मोठे होते झाड वाकडे, तिथे खेळती दोन माकडे. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खरखर खरखर सुतार काका कापीत होते एक ओंडका. भुरभुर भुरभुर भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. पाचर ठोकून सुतार गेले खावयास भाकरी. माकड टुणकन खाली आले, पाचर हलवून काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्यांचे हे काम ना आपुले. पहिले आपुला हट्ट न सोडा, जोर लावूनी पाचर काढी. फटीत अडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. फटीत अडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले भरकन. अतिशहाणे माकड वेडे उदासवाणे बसून ओरडे. उठाठेव ही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी. म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी. <laughs> माकडाची ही छान अशी कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.